नमस्कार मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये personal letter बघणार आहोत, म्हणजे व्यक्तिगत पत्र. मित्रांनो, G C C T B C forty स्पीडच्या exams pattern मध्ये लेटर मध्ये दोन प्रकार आहे. एक आहे बिझनेस लेटर म्हणजे व्यावसायिक लेटर आणि दुसरा आहे personal letter म्हणजे व्यक्तिगत लेटर. मित्रांनो, या दोन्ही लेटर पैकी कोणतं तरी एक लेटर आपल्याला परीक्षेसाठी येत असतं. दोघांची प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी बिझनेस लेटर काय आहे आणि ते कसं टाईप करायचं हे टाकलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे personal letter कसं टाईप करायचं आणि ते त्याची प्रेझेंटेशन कसं करायचं ते आपण बघणार आहोत. थोडंसं वेगळ्या फॉर्मॅटमध्ये हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, थोडंसं इंट्रक्शन टाईपमध्ये मी बनवलेला आहे, म्हणजे होऊ शकतं काही विद्यार्थ्यांना सूचना वाचूनही करायचं असेल तर ते करू शकता. चला तर बघूया आपण personal letter आणि त्याचे काही नियम्स. गुणांकन खालीप्रमाणे आहे. जसं पर्सनल लेटरला पंधरा मार्कासाठी आहे, तर साडेसात गुण जे आहेत ते टायपिंगसाठी आहेत आणि साडेसात गुण जे आहे ते प्रेझेंटेशनसाठी आहेत. म्हणजेच जर तुम्ही साडेसात गुण मिळवण्यासाठी पंधरा किंवा त्यापेक्षा जर जास्त चुका केल्या तर तुम्हाला टायपिंगमध्ये शून्य मार्क मिळेल. आता चूकमध्ये काय गोष्टी ग्राह्य धरल्या जातील? चूक याचा अर्थ स्पेलिंगमध्ये चूक, शब्द वगळणे, नसलेला शब्द टाईप करणे आणि अपूर्ण टायपिंग, अशा गोष्टी याच्यामध्ये ग्राह्य धरल्या जातील ज्या स्पेलिंग मिस्टेक आहे आणि त्यासाठी तुम्हाला अर्धा मार्क कमी होईल. आपल्याला प्रेझेंटेशनसाठी कशा प्रकारचे मार्क्स आहेत, डिवायडेशन कसं केलेलं आहे ते आपण बघूया. नेम आणि ऍड्रेस ऑफ सेंडर त्यासाठी अर्धा मार्क आहे. ऍड्रेस ऑफ टू रिसेप्शनिस्ट त्यासाठी दोन मार्क आहे. सब्जेक्ट आणि रेफरन्स साठी आपल्याला अर्धा मार्क आहे. सॅल्युटेशन साठी आपल्याला अर्धा मार्क आहे. पॅराग्राफ साठी अर्धा मार्क आहे. स्टाईल अप्लाय करण्यासाठी आपल्याला अर्धा मार्क आहे. पर्सनल डिटेल साठी आपल्याला एक मार्क आहे. टेबल साठी एक मार्क आहे. कॉम्प्लिमेंटरी क्लोज साठी आपल्याला अर्धा मार्क आहे आणि इन्क्लोजर साठी आपल्याला अर्धा मार्क. एकूण जर आपण टोटल केली तर त्याची साडेसात गुण म्हणजे मार्क्स आपल्याला होतात, जे आपल्याला प्रेझेंट प्रेझेंटेशनसाठी, म्हणजे आपल्याला जे साडेसात मार्क टायपिंगसाठी आहे आणि साडेसात मार्क प्रेझेंटेशनसाठी. तर चला तर बघूया आपण पुढे काय दिलेलं आहे. आता पत्राचं फॉर्मॅट आपल्याला एका बाजूला दिलेलं आहे का पत्र तुम्हाला एक्झाम्स मध्ये असं असतं. वरती आपल्याला इंस्ट्रक्शन दिलेलं आहे, मोस्टली चार इंस्ट्रक्शन आपल्याला दिलेले आहेत. एक आहे sender name should be block capital letter, the address of indent style use mail merge indent fields in given style. तिसरा आहे paragraph should be indent style आणि चौथा आहे complimentary close should be right hand side, म्हणजे set left indent three point five center alignment. या चार गोष्टी महत्वाच्या आहे. आपल्याला दोन प्रकारच्या स्टाईल असतात, एक ब्लॉक स्टाईल आणि एक इंडेंट स्टाईल. इंडेंट स्टाईल मध्ये लेटर कसं करायचं आणि ब्लॉक स्टाईल मध्ये लेटर कसं करायचं ते आपण बघणार आहोत. तुम्हाला एका बाजूला सूचना दिलेल्या आहे, व्यक्तिगत पत्र हे प्रश्नपत्रिकेत सलग दिसेल व ते अनफॉर्मॅटेड असेल, जसं आता आपल्याला दिसतं त्या प्रकारे. विद्यार्थ्यांनी ते मार्गदर्शनपर सूचनांचा अवलंबन करून टाईप करावे. पत्र सुरू करण्यापूर्वी प्रथम पत्रिकेत दिलेल्या सूचना व्यवस्थित समजून घ्याव्यात, नंतर पत्र टाईप करण्यास सुरुवात करावी. म्हणजे पहिल्या काय सूचना आहे त्या समजून घ्यायच्या आणि नंतर पत्र टाईप करायला सुरुवात करायची. ज्या ठिकाणी ओळ बदलणे अपेक्षित असेल त्या ठिकाणी त्या प्रश्नामध्ये डॅश डॅश अशी रेघ दिसेल. म्हणजे जिथं जिथं तुम्हाला डॅश डॅश दिसतं तिथं गृहीत धरलं का तुमची पुढचा शब्द हा नेक्स्ट लाईनला येणार. संपूर्ण प्रथम पत्र प्रथम लेफ्ट साईडला टाईप करून घ्यायचं. म्हणजे पत्र तुम्ही पहिल्यांदा टाईप करून घ्यायचं पूर्ण. पत्रामध्ये जेथे ईमेल आणि वेबसाईटचा ऍड्रेस असेल तो निळ्या रंगामध्ये येऊ त्यास हायपर लिंक दिसू शकते. विद्यार्थ्यांची तसेच ठेवायचे. खूप वेळेस एखाद्या ठिकाणी वेबसाईटचा ऍड्रेस असेल किंवा ईमेल असेल तर त्याच्या ठिकाणी हायपर लिंक कनेक्ट होते ऑटोमॅटिकली आणि तो निळ्या कलर्समध्ये अंडरलाईन दिसतं, तर ती बदलायची नाही, ती तशीच ठेवायची. पुढच्या सूचना बघूया. त्याच्यानंतर टू प्रतिनंतरचा पत्ता टाईप करायचा नाही, तो आपल्याला मेल मर्ज टाईप करायचा. आता मेल मर्ज मध्ये कसा टाईप करायचा ते आपण पुढे बघणार आहोत. येथे मेल मर्जचे फील्ड इन्सर्ट करायचे. कशानंतर? टू नंतर. लेटर टाईप करत असताना आवश्यक त्या ठिकाणी एंटर व टॅब द्यावेत, नंतरच फॉर्मॅटिंगला सुरुवात करावी. म्हणजे जिथे डॅश डॅश आहे तिथे एंटर द्यावं, कुठे अजून एक्स्ट्राचा एंटर असेल तर तिथे एंटर देणं गरजेचं आहे, जिथे टॅब देणं गरजेचं आहे तिथे टॅब देणं गरजेचं आहे आणि नंतरच फॉर्मॅटिंगला सुरुवात करायची. टेबल करताना प्रश्नामध्ये टेबलला किती कॉलम्स आणि किती रो आहेत हे बघून घ्यावेत व त्याप्रमाणे इन्सर्ट टेबल मध्ये जाऊन इन्सर्ट टेबल करावे आणि व कंटेंट टाईप करून घ्यावे. जसं तुम्हाला एक टेबल दिसतो ज्याच्यात सिरियल नंबर आहे, एक्झाम पास आहे, इयर आहे, बोर्ड ऑब्लिक युनिव्हर्सिटी आणि मार्क्स आहे. म्हणजे टोटल तुमचे पाच कॉलम्स आहे आणि चार रो आहे. तर हे टेबल पहिले बघून घ्यायचं किती रो आणि किती कॉलम्स आहे आणि त्यानंतर तसा टेबल इन्सर्ट करायचं. अजून एक महत्वाची सूचना दिलेली, पर्सनल लेटरमध्ये कोणतीही फॉन्ट साईज विद्यार्थ्यांनी बदलू नये, तसे केल्यास गुण कमी होतील याची नोंद घ्यावी. खूप विद्यार्थ्यांना सवय असते, कधी मॉनिटरचं स्क्रीन छोटं असतं तर विद्यार्थी काय करतात, त्या फॉन्टची साईज मोठी करतात, कमी जास्त करतात. अशा भानगडीत पडू नये. जी साईज दिलेली फॉन्टची ती तीच ठेवायची, नाहीतर आपले गुण कमी होतील. नाव आणि पत्ता. पत्र पाठवणाऱ्याचे नाव बोल्ड करावे. नावापासून दिनांकपर्यंत सिलेक्शन करावे. रुलरचा वापर करून इंडेंटच्या चौकोनावरती क्लिक करावे व left indent three five five left indent three point five लाच ड्रॅग करा. म्हणजे काय करायचं, तुम्हाला नाव आणि पूर्ण पत्ता सिलेक्ट करायचा आहे डेट पर्यंत. त्याच्यानंतर रुलरवरती डबल क्लिक करायचं आहे इंडेंट वरती आणि थ्री पॉईंट फाय ला त्याला सेट करायचं. म्हणजे तुम्हाला आता एका बाजूला आपल्याला पत्ता दिसतोय आणि एक राऊंड केलेला आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळेल की ते थ्री पॉईंट फाय ला मी सेट केलेला आहे. पुढे बघूया. पुढे आता आपल्याला मेल मर्ज कसं करायचं ते आपण बघणार आहोत. पहिलं रिसेप्शनिस्ट लिस्ट आणि मेल मर्ज नंतर पत्ता टाईप केलेला नाही, तो नंतर मेल मर्जचा वापर करून रिसेप्शनिस्ट लिस्ट करायची आहे. म्हणजे काय करायचं आहे, तर मेनू मधील मे मर्ज टॅबला मेनू मधील मर्ज टॅबला क्लिक करून सिलेक्ट रिसेप्शनिस्टला क्लिक करावे. त्यानंतर न्यू ऍड्रेस लिस्टचा डायलॉग बॉक्स दिसेल. प्रथम प्रश्नामध्ये दिलेल्या दोन रिसेप्शनिस्ट लिस्टची एंट्री करायची आहे. पहिला रिसेप्शनिस्ट एंटर झाल्यावर न्यू एंट्रीला क्लिक करून दुसरी एंट्री करा. टाईप केलेले रिसेप्शनिस्टचे पूर्ण नाव दिसले नाही तर नेव्हिगेशन की मधील लेफ्ट ॲरो प्रेस करून तुम्ही पाहू शकता. दोन्ही एंट्रीज झाल्यावर ओके बटनावर क्लिक करावे. आता तो खाली मर्ज फील्ड इन्सर्ट करावे, यासाठी टू च्या खाली क्लिक करावे आणि रिबन मध्ये दिसत असलेल्या इन्सर्ट मर्ज फील्डला क्लिक करावे. ज्यावेळेस तुम्ही इन्सर्ट मर्ज फील्डला क्लिक करणार तर तुम्हाला एका खाली तीन गोष्टी एंटर करायच्या आहे. फर्स्ट नेम इन्सर्ट करायचंय, त्यानंतर ऍड्रेस लाईन वन इन्सर्ट करायची आहे, त्यानंतर ऍड्रेस लाईन टू इन्सर्ट करायची. पत्रिकेत ऍड्रेस साठी जी स्टाईल दिलेली असेल त्याप्रमाणे स्टाईल अप्लाय करा. म्हणजे मी सांगितलेलं आहे का स्टाईल मध्ये दोन प्रकार आहे, एक आहे ब्लॉक स्टाईल, एक आहे इंडेंट स्टाईल. आता मर्ज फील्डचा प्रिव्ह्यू पाहावा, त्यासाठी मेल मर्जला टॅबला क्लिक करून प्रिव्ह्यू रिझल्टला क्लिक करून पुन्हा प्रिव्ह्यू रिझल्टला क्लिक करावे. म्हणजे प्रिव्ह्यू रिझल्टला क्लिक केलं तर तुम्हाला जे नावं ओरिजिनल आहे ते दिसते. आता तुमच्या पत्रामध्ये टू च्या खाली रिसेप्शनिस्ट दिसतील. दोन्ही रिसेप्शनिस्ट पाहण्यासाठी प्रिव्ह्यू रिझल्टला क्लिक करून प्रिव्हियस आणि नेक्स्ट करून बघू शकता. यानंतर फिनिश मेल मर्जला क्लिक करा. म्हणजे आपल्याकडे दोन एंट्रीज केलेल्या आहेत, त्या बघण्यासाठी आपण नेक्स्ट किंवा प्रिव्हियस बटनाचा उपयोग करून दोन्ही एंट्रीज बघू शकतो. आणि लास्टला सगळ्यात लास्टला आपल्याला फिनिश मेल मर्जला क्लिक करायचं. पत्र टाईप करताना जर काही चुका झाल्या असतील तर त्या विद्यार्थ्याने दुरुस्त करून घ्यावे. खूप विद्यार्थ्यांचं मत असतं का सर आम्ही दुरुस्त चुका दुरुस्त केल्या तर चालतील का, बॅकस्पेस अलाउड आहे का? तर हो, बॅकस्पेस अलाउड आहे, चुका दुरुस्त केल्या तरी चालू शकतो. चला तर आपण पुढे बघूया. आता बघा तुम्हाला पत्ता दाखवलेला आहे, first name, last name, company name. ही इंडेंट ब्लॉक स्टाईल आणि त्याच्या खालची जी आहे ती इंडेंट स्टाईल. जसं वरती तुम्हाला first name, address line one आणि ऍड्रेस लाईन टू. आता त्याच्यानंतर सब्जेक्ट आणि रेफरन्स, विषय व संदर्भ, म्हणजे सब्जेक्ट सिलेक्ट करून त्यास बोल्ड करावे व त्यापुढील असणाऱ्या मॅटरला क्लिक करून त्यास अंडरलाईन करावे. म्हणजे सब्जेक्टला बोल्ड करायचंय आणि पुढचं जे मॅटर आहे त्याला सिलेक्ट करून काय करायचं, फक्त अंडरलाईन करायचं. याचप्रमाणे रेफरन्सला सिलेक्ट करून त्यास बोल्ड करावे व पुढील असणाऱ्या मॅटरला क्लिक करून अंडरलाईन करावे. म्हणजे रेफरन्सला पण सिलेक्ट करून बोल्ड करायचंय आणि पुढच्या मॅटरला अंडरलाईन करायचं. प्रश्नपत्रिकेत पॅराग्राफसाठी जी स्टाईल दिलेली असेल त्याच स्टाईल अप्लाय करायची. कशासाठी? सब्जेक्ट आणि रेफरन्ससाठी. आता इथे इंडन स्टाईल दिलेली आहे म्हणून टूच्या खाली न घेता एक टॅब देऊन आपण पुढे हे घेतलेलं आहे. प्रथम पॅराग्राफला ब्लॉक स्टाईल दिलेली असेल तर त्या पत्रातील विषय संदर्भ मार्जिनला लागूनच ठेवायचं, म्हणजे टूच्या लाईन्स मधील जर ब्लॉक स्टाईल असेल तर. जर प्रश्नामध्ये पॅराग्राफला इंडेंट स्टाईल आहे तर त्या पत्रातील विषय व संदर्भ म्हणजे रेफरन्स मार्जिन पासून एक टॅब देऊन पुढे घ्यायचं, जो आता आपण पुढे घेतलेला आहे कारण आपली इंडेंट स्टाईल आहे. जसं आता एका बाजूला तुम्हाला लेटरचं फॉर्मॅट दिसतं तर बघा सब्जेक्ट आणि रेफरन्स आपण पुढे घेतलेला आहे. त्याच्यानंतर अभिवादन माननीय महोदय किंवा रिस्पेक्टेड सर हे मार्जिनलाच असावे, त्यासाठी कोणती स्टाईल नसते, ब्लॉक किंवा इंडेंट. त्यानंतर मजकूर, आभार, धन्यवाद कळावे, thank you. पत्रातील मजकूर करताना विद्यार्थ्याने आधी प्रश्नपत्रिकेत पॅराग्राफला जी स्टाईल दिलेली असेल त्याचप्रमाणे स्टाईल अप्लाय करावी. म्हणजे जर इंडेंट स्टाईल असेल तर एक टॅब देऊन पुढे घ्यायचं आहे. I hope you या ऑप्शनला पण आणि थँक्यूला पण पुढे. शेवटच्या पॅराग्राफ नंतर माऊस किंवा कीबोर्डच्या सहाय्याने टेबल खाली असलेला पॅरा सुरू होतो, तिथपासून तो thank you धन्यवाद सिलेक्शन करून पॅराग्राफला अलाइनमेंट जस्टिफाय करायचे, म्हणजे कोणतं I hope you वगैरे जे आहे ते thank you इथपर्यंत. त्यानंतर व्यक्तिगत पत्रामध्ये अभिवादन नंतर एक पॅराग्राफ असणार आहे, तसेच टेबल नंतरही पॅराग्राफ असणार आहे, त्यामुळे दोन्हीकडे स्टाईल अप्लाय करावे लागते. प्रश्नपत्रिकेत दिलेल्या स्टाईल्स नीट वाचून घ्याव्यात व योग्य ठिकाणी त्याचा अप्लाय करा. आपल्याला कोणती स्टाईल दिलेली आहे कोणत्या ठिकाणी त्याचं बघूनच अप्लाय करायचं. पर्सनल डिटेल्स या हेडिंगला क्लिक करून बोल्ड आणि सेंटर करायचे. आता पर्सनल डिटेल्स जे शब्द आहे त्याला बोल्ड आणि अंडरलाईन करायची आणि अलाइनमेंट सेंटर करायची. यानंतर दिलेल्या डिटेल्स टाईप करत असताना जी विसर्ग चिन्ह म्हणजे सेमिकॉलन ती एका खाली एक येतील याची दक्षता घ्यावी, म्हणजे एका खाली एक सेमिकॉलन्स आले पाहिजे. उदाहरणार्थ नेम नंतर तीन टॅब देऊन विसर्ग चिन्ह द्यावे व बाकीचं विसर्ग चिन्ह येतील त्याप्रमाणे टॅब द्यावे. म्हणजे नेम, त्याच्यानंतर नाव, ऍड्रेस, त्याच्यानंतर तो ऍड्रेस, मोबाईल नंबर, त्याच्यानंतर mobile number, email I D, email I D. आता ईमेल I D बघा तुम्हाला ब्ल्यू मध्ये दिसतो आणि अंडरलाईन दिसते, तर ती लिंक तशीच्या तशी ठेवायची. त्यांच्यात क्वालिफिकेशन नंतर दोन एंटर द्यावे, क्वालिफिकेशन नंतर दोन एंटर म्हणजे दोघांच्या मध्ये एक एंटर तुम्हाला येणार. टेबलमध्ये शैक्षणिक माहिती टाईप केलेली टेबल फॉर्मॅट करताना संपूर्ण टेबल सिलेक्ट करावा व त्या सेंटर अलाइनमेंट करायचे. पूर्ण टेबलला सेंटर अलाइनमेंट आहे व टेबलच्या डाव्या बाजूला वरती असलेला फोर हेडर रो वरती क्लिक करावा, म्हणजे संपूर्ण टेबल सिलेक्ट होईल. आता संपूर्ण टेबल सिलेक्ट करण्यासाठी तुम्ही जर बघितलं असेल लेफ्ट साईडला तर छोटासा एक बॉक्स येतो, त्याच्यावर जर क्लिक केलं तर पूर्ण टेबल सिलेक्ट होतो. त्यानंतर टेबलचे कॉलमचे हेडिंग सिलेक्ट करा करावे व त्यांना बोल्ड करावे. फक्त जी वरची जी हेडिंग आहे serial number, exam pass, year, board university, marks याला तुम्हाला बोल्ड करायचं. बाकी सगळ्या टेबलची अलाइनमेंट ही सेंटर आहे. त्यानंतर कॉम्प्लिमेंटरी क्लोज म्हणजे your faithfully किंवा आपला विश्वासू नंतर सही करणाऱ्याचे नाव म्हणजे कॉम्प्लिमेंटरी क्लोज मध्ये कॉम्प्लिमेंटरी क्लोजची पोझिशन जशी सांगितली आहे तीच ठेवावी. उदाहरणार्थ राईट हँड साइड असेल तर राईट हँड आणि लेफ्ट हँड सांगितलं असेल तर लेफ्ट हँड. आता इथं आपल्याला लेफ्ट हँड सांगितलेलं म्हणजे थ्री पॉईंट फाईव्ह ला सेट करायची. जर कॉम्प्लिमेंटरी क्लोज लेफ्ट हँड साइडला घेण्यास सांगितले असेल तर त्याला फॉर्मॅटिंग करू नये, म्हणजे प्लेन ठेवावे, जिथं टूच्या खाली येतं त्याच साईडला ठेवावी. जर कॉम्प्लिमेंटरी क्लोज राईट हाईट राईट हँड साईडला घेण्यास सांगितले असेल तर आपला युजर असो किंवा your faithfully पासून हुद्दा किंवा डेजिग्नेशन पर्यंत माऊस किंवा कीबोर्डच्या साहाय्याने सिलेक्शन करावे आणि रुलरचा वापर करून लेफ्ट इंडेंट चौकोनावर क्लिक करावे व लेफ्ट इंडेंट थ्री पॉईंट फाय लाच ड्रग करावे. या सिलेक्शनला सेंटर अलाइनमेंट सेट करावे. जसं आपण वरच्या पत्त्याला थ्री पॉईंट फाय सेट केलं तसंच खालच्या पत्त्यासाठी करायचं आहे, फक्त इथं आपल्याला अलाइनमेंट सेंटर घ्यायची. त्याच्यानंतर इन्क्लोजर मार्जिनला लागून म्हणजे लेफ्ट अलाइनमेंटच ठेवायची, त्याला कोणत्या प्रकारची स्टाईल वापरायची नाही. आता व्यक्तिगत पत्रामध्ये दोन स्टाईल आपल्याला वेगवेगळ्या दाखवलेल्या आहे, तर त्या वेगवेगळ्या स्टाईल कशा प्रकारे आहेत किंवा कशा दिसतात ते बघूया. आपली पहिली जी स्टाईल दाखवलेली ती इंडियन स्टाईल दाखवलेली. इंडियन स्टाईल मध्ये बघा टू, त्याच्यानंतर एक टॅब मॅनेजर, त्याच्यानंतर दोन tab State Bank of India, नंतर तीन टॅब दाबून Pune four one one zero zero one, म्हणजे ही झाली इंडेंट स्टाईल. ही जर आपली ब्लॉक स्टाईल असते तर काय असतं, टू, त्याच्या खाली मॅनेजर, त्याच्या खाली स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याच्या खाली Pune four one one zero one असतं. आता ब्लॉक स्टाईल जर तुमची इंडियन स्टाईल जर पॅरेग्राफची असेल तर खाली तुम्हाला सेकंड याच्यामध्ये दाखवलेलं बघा, एक टॅब देऊन तुम्हाला पॅरेग्राफ पुढे दाखवलेलं. हे जर ब्लॉक स्टाईल असेल तर बघा अँड कंटिन्यू आपला चालू होईल. म्हणजे ब्लॉक स्टाईल ही लेफ्ट साईडलाच असते आणि इंडियन स्टाईल ही एक टॅब देऊन पुढे सरकली जाते. ऍड्रेस साठी ती प्रत्येक लाईनला एक एक टॅब एक्स्ट्रा दिला जातो. अशा प्रकारे आपल्याला ही पत्र टाईप करून घ्यायचं आहे मित्रांनो. थोडं तुम्हाला कन्फ्युजिंग वाटलं असेल पण मी सूचनाच्या पद्धतीमध्ये याला प्रेझेंट केलं. याचा प्रॅक्टिकली मी व्हिडिओ आणणार आहे येत्या काही दिवसामध्ये. व्यक्तिगत पत्राचा प्रॅक्टिकल व्हिडिओ आपण परत माझ्या चॅनलवरती मी टाकणार आहे, तो आपण अवश्य बघा. मित्रांनो जर तुम्हाला काही डाऊट्स असेल, काही कमेंट्स असेल तर तुम्ही जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत एक नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत जय हिंद आणि वंदे मातरम. तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.